जोड़ अच्छा है, मजबूत जोड़ है, टूटेगा नहीं साला.
सुधल्या घेऊन टाक. अरे हिरो हिरो.
बरं वाटतं काय?
होय. गाईस ठुलो हरवलेलो काय आला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कुणकेश्वरच्या जत्रेक. तर तिकडे गेल्यावरती तुमका भेटूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता एसटीची वाट बघत थांबला. ठुलो इकडे ती काकी आणि यात अकड नाही येत एसटी. आता बघूया आता एसटी किती वाजता येतात ती. एसटी बसल्यावर ते तुमका दाखवत आहे. काही आता मी जस्ट लाव कणकवली, जरा कणकवली फिरता, मग जाताला कुणकेश्वरात. वाटत नाही ना तो उंची जाऊ जाता. बसाक भेटला बाबा. गर्दी किती आहे होय तर कोण असतील कोणतरी. ठुल्या ठुल्या काय म्हणता? ए ए ये करता बोल.
काय बोला, गाडी चालू झालेली या.
काय काय कुणकेश्वर. फायनली एकदाची गाडी सुटली. पायता गेलो मला बसान बसा उभं राहा राहा बसान का. हा, ट्रॅफिक बघ कसला. बेकार ट्रॅफिक आहे. ठुलो ठुलो उतरता. वा वा, इलो बाबा एकदा. काही आता जाऊया खाली आणि बघूया जरा फिराया. ते बघा येतच चलत. तर काही अजून किती खाली जायचा बघा. याकडे मंदिर आहे. मग तुका काय वाटलं जवळ असा? चल बाबा झपा झोप आमका तू तुझ्या गर्दी व जाम गर्दी आहे. बघल बाबा आकाश पाळणा. बाबा बाजू फोड.
पादुका ह्या बघ, आईना दिसता, दर्शन करतात ते. गर्दी बाबा इथली. टाटा. टाटा. आता मी इला, तुम्ही लावा. पहिला तर आकाश पाळणा बघ.
काय थंय काय?
नंतर जाऊया, आधी एका जागेवर थांबाय जाऊन. मम्मी काय सांगताय थंय लाव म्हणून, मग ती जातीत काय जावचा आता. होय. सगळ्यांनी हात दाबा तुम्ही. व्हायरल करूया आपण ब्लॉग. गर्दी बघा, गर्दी. जाम गर्दी. गर्दी.
त्यांका का
भितर लयच गर्दी हा. डोळ्यात जाताला वाटता जाताला गेला. खंय जाऊया? अकडनं जाऊया की अकडनं जाऊया? ए सुटल्या, काय ना जाऊया, अकडनं जाऊया. वाटा काय काय माहित नाही मग अकडनंच चल. पुढनं जाऊया. गेल्या गेला होता ना. भेल फेमस स्पेशल भेल. जा.
विचार तरी ते का जाऊन किती रुपये ते.
100 रुपये असतले.
विचार तरी जाऊन.
150 तुला विचार नाही जा.
तुला विचार.
वरचो कागल किती रुपया विचार जा.
वरचो खंयचो?
वरचो वरचे त्या लाईनीतलो.
हा माझे सांग विचार.
काका, त्या यांचे प्राइस काय?
गौरी गौरी.
वरचे वरचे.
बरं वाटता ना.
120. 120 आला आज.
जाऊ दे जाऊ दे भरपूर.
जा सुटला गेला 100 देतो रे.
नाही नाही, 120 भरपूर. अरे कुठं मेले येते कुठं.
चल मारा, हय काहीतरी राहू बुवा. लाटा उसळतात लाटा आणि या लाटांच्या ह्याला मला भारी वाटता.
कुठले असतील?
हा बघ.
वास माशांचो.
पाणी वरता. गावची. थांब रे थांब.
मी करू का?
हो, मी करू का विचार कर दादा. बघा आकडे मंदिर हा त्या साईडीक.
आयला भारी केले नाही ना, असं वाटतं हो. एक नंबर भारी वाटतं रे. एक नंबर वाटतं ना. इकडे जाऊया पायनी खेळा, पायनी खेळा नाही फिलाक बसूया पाण्यात.
हे खाली बघून नाही चाललं तर पाय मुरतडा गोतेला याच्यात.
म्हणून म्हणून म्हणूनच खाली बसतो, खड्डेच खड्डे हो. अच्छा, मी दुसऱ्या रोड नाही येईल, तकडनं वाट होती, तकडनं बाहेर पडाया. चल जाऊया.
A few moments later.
टाक टाक विचार तरी. एक नंबर.
हा, 7 झाले.
टाक टाक
टाक.
हे धड टाक. मेला काय करे, एक माकडे एक माकडे
बांगला आईला. 11 आणि 3 14. 14 काय हा?
मी टाकतोय. हे काय या रावला बंगलाच्या आईला
14 आणि 5 19.
19 ला काय का बघ या गावला. वा वा एक नंबर.
हा
एक नंबर. ह्या काय तर भारी आता घेऊन चल. माका भांडानी भांडा माका दी माका गावला. याला भारी गावला. 10 रुपयाचा 50 रुपयाक दिल्यानी, 10 रुपयाचा 50 रुपयाक दिल्यानी.
जोड़ अच्छा है, मजबूत जोड़ है, टूटेगा नहीं साला. बघितलं नाही, पाया खाली झाले, पायावर पाय देऊन जातो.
चल बघूया किती रुपया. चल बघूया किती रुपया, किती रुपया बघूया. चल विचार किती रुपया. भारी आहेत पण बॉटल.
5 minutes later.
हो, देतले ते काढून. तेंका सांग. घेता किती रुपये अगो? किती? 150. खायचा हवा तर घे तुका. भाई, एक काढून दे ना, एक एक काढून दे ना. कोणता हवा गो? अरे, ये वाला. तुला देता, तुला देता.
खाय गेली.
हरवली. ताबा ताबा.
कमी नाही त्याच्यापेक्षा, काय कमी नाही.
200. 240.
240 मग मी
चल, तुला घेता काय? 240. 150 दिले असता तर मी दोन घेतले असते. 150चे असते तर.
देता का अजून पण?
विचारूया ते का?
कॉफी मिळेल.
चल चल चल, सांग
प्रथम टोकन घेणे, सेल्फ सर्व्हिस.
ये चल, सारे सारे चल.
मी कसे हो? जा जा.
ये ना, सांग, चल ना, ये ना.
जा, अरे तू सांग, जा घेऊन ये, त्यांका सांग. हे त्यांका सांग, देतले ते. अरे त्यांका सांग ना.
Special bhel and chaat house.
त्यांका सांग रे, या या घ्यावा म्हणून.
Special Davangere लोणी डोसा, मसाला डोसा, स्पंज डोसा.
मग ते देतले तुला. जा, पैसे दे. मी नाही खात.
काय खायचं मग?
तुम्ही खावा दोघा.
Special Chandor veg and Chinese.
माका नको, पोट भरला माझा. खाऊन इलो.
Chandor snack centre Kolhapur.
का रे का?
Special Davangere loni dosa, masala dosa, sponge dosa.
अरे त्याच्यात नाही होत तो.
Special Chinese, veg and Chinese, noodles, Manchurian rice. Special Kolhapuri bhel and chaat house. Panipuri, dahi puri, ragda chaat.
कसा?
तिथे काही झाला.
तो खाता व?
Special butter pav bhaji.
अरे असो का ना, उभो अडकवूक दिला ना आता.
Self service, self service. प्रथम टोकन घेणे.
सुधला घेऊन टाक. अरे हिरो हिरो.
बरं वाटतं काय?
हो, हिरो हिरो दिसत.
120 शंभरला बसले.
कमी नाही.
आमची सुपर मांदा. बरं वाटतं तर, बरं वाटतं तर घे.
चांगलं वाटतं ना?
बरा बरा घेऊन टाक.
तो गॉगल दाखवतो.
दाखवतो दाखवतो.
कुठला? ते साडी सांग.
Left left.
Left. हा, त्याच्या खाली खाली, अजून खाली. हा हा, ते त्याच्या वरचा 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 अजून. हा हा हा.
हा, ते कोणता पण दाखवा. हा, तो पण दाखवा. काय प्राइस आहे?
180चा आहे. हे 150, 100 रुपये. हे वेगळं आहे, ते वेगळं आहे.
याचं काय कमी होणार नाही?
ते 180, 100ला, हे 150च आहे.
कमी होणार नाही?
100.
CCTV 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 त्याशिवाय दिसता. लावून ठेवले नाही तरी प्रत्येक एरियात. बिल्ड बिल्ड भारी आहे. पॉकेट बघू का? पॉकेट पॉकेट तर घेऊचा होता माका. नाही आहेत लाकडा.
अरे मग त्या काय करणार? आण ना 2 रुपये.
प्लास्टिक वर चार.
अरे म्हणजे लांब लचक आहे ना.
<laughs>
जांभे तुटला.
बोल.
आमका नाही थंडी लागत.
<laughs> दूर झालं आहे ना.
मी चाळण आणली 500 रुपये. 500 रुपयाची चाळण आणली. ह्या कसे आणलं पण एवढा?
पर्स नाही, पर्स नाही घेतलंय ना त्याच्यात.
चाय पिऊया.
आणि तिच्याकडे कसे नेऊ?
ये वाला बता रहे थे, ये वाला देखिए.
नको खायला.
ये देखो, आप जिससे बोले
या नको, यालाच वाटता.
ही भारी वाटत ही.
आएंगे सब अच्छे लगेंगे.
ही बरी आहे ना रे?
ही भारी वाटत.
हा, ही बरी आहे.
ही भारी वाटत.
वीडियो कॉल दिखा रहा
वीडियो कॉल नहीं, ऐसे ही रिकॉर्ड कर रहा हूँ.
नहीं, कर लो ना यार.
युट्यूबर आहे, युट्यूबर आहे, युट्यूबर.
यूट्यूब पे डालने को.
कोई बात नहीं यार, करने दो, अच्छी बात है. ऊपर वाला करे और आगे तक बढ़े. हाँ, किसी को बुरा थोड़ी ना सोचना है.
बरी आहे ना ही? घेऊ की ती ब्लॅक घेऊ?
बात तो ही मेरा गलत सोचा यार, अच्छी बात नहीं है.
अरे सुधला ए, ही घेऊ की
ही चांगली
ब्लैक के पीछे
ब्लॅक घेऊ?
वाटत.
पड़ गया. एक आदमी ये है देख.
हरवलेलो.
काय आला?
खाजा घेऊन होते तुका सांगितलं.
कधी बोललं?
अरे सरबत काय देव काय खाना खाली.
बोलले थांबा म्हणून.
अरे तो थंयच रावलो खाजा घे.
अरे तुमका सांगितले थांबा म्हणून.
आता म्हणजे आम्ही
आमका ऐका का जेवक नाही?
सांगितले साईडला थांब म्हणून खाजा घेतोय.
आमका ऐका का जेवणार आम्ही काय?
त्या बघूया चल ना गावाला.
काय असं तर वर असत काहीतरी. चटई चटई घेतल्या. ए चल चल. काही मको विचारू गेला.
अरे जा ना, ये विचार लवकर. ए पंडित,
अरे विचार ठुल्या
अरे विचार विचार.
विचार.
गरम.
30 रुपये.
20 रुपये काय करतो?
काय झाला?
हा
50 रुपये.
तू खातलं सायले घे ना.
मागा नको नको ना, मागा नको. तुम्ही खा, तुम्ही खा, मागा नको. खावा रे, एकच घे 30 वालो.
झालं का? एकच घे.
तुल्या हात ठेव त्याच्यात तुल्या. तर मित्रांनो आता गर्दी कमी झाली हा, आम्ही पण जाऊ निघता. चल मित्रांनो बघू शकतास आता गर्दी लय कमी झाली हा. आता वाजले 4. हे बघा लय गर्दी कमी आहे, दुकानं पण बंद केल्याने. आम्ही पण जातो आता घरात. चल आम्ही पण जाऊन लाईनीत राहतो.
6616 नांदगाव मार्गे कणकवली.
तुला तर काही ST उभे राहा गेलेला होता. गर्दी बघा किती आहे ते. आणखी कणकवली बाबा गर्दी बघ.
मला
म्हणून मी तुमका सांगत होतो लवकर या वर, लवकर या वर.
चालक PD Jadhavar आपली बस मार्गस्थ करा.
झाला तर गर्दी बघा किती आहे ते.
हे अशी खिडकी खोलता काय बघ सोन्या.
थांब जरा, या गर्दीत ना आता येईल आतमध्ये.
ऐक हात दाखवू होय. ती बघ थंय. काय मी स्टँडिंग जातास काय?
मित्रांनो आम्ही आता जस्ट घराकडे येलो. सकाळचे 8 वाजल्यात. ते गाडीत जरा झोपलेलं आहे, आता पण झोपा गावा घराकडे. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.